सेलू शहरातील मोंढा परिसरात दुकानासमोर दुचाकी लावण्यावरून झालेल्या भांडणात एकाने दुसऱ्यास चाकूने मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. ही घटना रुद्र मोबाईल शॉपी, मोंढा येथे 18 जून रोजी दुपारी 5:30 वाजता घडली. या प्रकरणी रात्री 10 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील मोंढा परिसरात असलेल्या रुद्र मोबाईल शॉपीसमोर दुचाकी लावण्यावरून रामेश्वर आसाराम जाधव, वय 25 वर्षे, राहणार खवणे पिंपरी, तालुका सेलू आणि रामेश्वर पडुळे, राहणार विद्यानगर, सेलू यांच्यात वाद झाला. रामेश्वर जाधव रुद्रा मोबाईल शॉपी या मोबाईलच्या दुकानात मोबाईल दुरुस्तीचे काम करत असताना त्यांच्या दुकाना शेजारी असणाऱ्या रामेश्वर पडुळे, राहणार विद्यानगर यास दुकानासमोर लावलेली दुचाकी का काढण्यास सांगितले असता या गोष्टीचा राग मनात धरून दारू पिऊन येऊन रामेश्वर जाधव यास शिवीगाळ केली व जवळ असलेल्या चाकूने हाताचे कोपर व अन्य ठिकाणी मारून जखमी करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच दुकानाच्या काउंटरवर असलेली काच व इतर साहित्य फोडून सुमारे 10,000 रुपयाचे नुकसान केल्याप्रकरणी रामेश्वर आसाराम जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 325/2024, कलम 324, 504, 506, 427 भादवी सह कलम 4, 25 शस्त्र अधिनियम अंतर्गत रामेश्वर पडुळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार KR Mulgir हे या घटनेचा पुढील तपास करत आहेत.